मिरजेत आई व भावासोबत असलेला वाद मिटवण्याच्या बहाण्याने महिलेस जातीवाचक शिवीगाळ व विनयभंग केल्याप्रकरणी मिरजेतील राष्ट्रवादीच्या महिला जिल्हाध्यक्षाचे पती अभिजित हारगे व आकाश कांबळे या दोघांविरुद्ध महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत तीस वर्षीय महिलेने पोलिसात फिर्याद दिली आहे. या घटनेमुळे मिरजेत राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. मिरजेतील महिला बारामती, जिल्हा पुणे येथे सासरी राहते. दिनांक अठरा जून रोजी रात्री साडेबारा वाजता मिरजेत बुद्ध विहारच्या पुढे कमानीजवळ अभिजित मल्लिकार्जुन हारगे राहणार बुधवारपेठ मिरज व आकाश राजू कांबळे वय वर्ष तीस राहणार वेताळनगर मिरज या दोघांनी तिला अपमानास्पद व जातीवाचक बोलून तिचा विनयभंग केल्याची तक्रार आहे. अभिजित हारगे व आकाश राजू कांबळे यांनी आई व भावासोबत असलेला वाद मिटवण्यासाठी महिलेस बारामतीहून मिरजेत बोलावून घेतले. मिरजेत आल्यानंतर दोघांनी जातीवाचक बोलून तिचा हात धरून विनयभंग केल्याची तक्रार आहे. या प्रकरणी गांधी चौक पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध विनयभंग व अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा तपास करीत असून या प्रकरणी अद्याप कोणालाही अटक करण्यात आलेली नाही. या घटनेने शहरात खळबळ उडाली आहे.